मराठीचा मोर्चा झाल्यानंतर मराठ्यांवर जी दडपशाही केली त्याचा परिणाम पोलीस आयुक्त मधुकर पांडे यांना भोगावा लागला. त्यांना हे प्रकरण भोवलेलं आहे आणि त्यांची बदली सुद्धा केलेली आहे. मराठी महिला माझ्यासोबत आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल, आज पांडेंची जी काल बदली झालेली आहे?
पांडेंची बदली झाली ही त्यांनी आपला नाकर्तेपणा म्हणजे आम्हाला परमिशन न देण्याचं हे केलं, त्याच्यामुळे त्यांची बदली झालेली आहे. सरकारने तो निर्णय घेतला असेल. आयुक्त जे होते ते सामान्य जनतेसाठी नव्हतेच. ते कधी आपण गेलो तर म्हणजे त्यांच्या त्यांना आमच्यासाठी वेळ नसायचाच, म्हणजे आपले दोन शब्द ऐकण्यासाठी पण त्यांना वेळ नसायचा. तिकडे गेल्यानंतर आपल्याला खाली हातच यायला लागायचं, असे ते आयुक्त होते. ते त्यांची बदली झाली ते एका अर्थी बरं बरंच झालं.
त्यांची जी बदली झाली ती चांगलंच झालं. तुम्ही काय सांगाल, आज जी बदली झाली आहे त्याबद्दल काय सांगाल?
त्यांनी मोर्चासाठी जर परमिशन दिली असती तर आज ही वेळ आली नसती, कारण मराठी लोकांचा हा पुढे भवितव्याचा प्रश्न आहे. अगर त्यांनी परमिशन दिली असती तर ही वेळ आली नसती बदली होण्याची, एवढंच मी सांगू शकते.
त्यांच्या कर्माची फळ त्यांना मिळालेले आहेत. काय सांगाल तुम्ही?
मी एवढंच सांगेन, जिथे जिथे मराठी माणसाचा आवाज दाबण्याचा जो पण प्रयत्न करेल, मग ते सरकार असो किंवा महाराष्ट्र प्रशासन असो, मी सर्वांना मी या आपल्या चॅनेलच्या माध्यमातून आवाहन करतो की जेव्हा जेव्हा मराठी माणूस एकत्र येतो तेव्हा तेव्हा इतिहास घडला. याच्या अगोदरही तुम्हाला माहीतच असेल, कारण आपल्या या भूमीसाठी महाराष्ट्रासाठी एकोणीसशे साठ साली तुम्ही माहीत असेल तुम्हाला, ह्या मुंबईसाठी आणि महाराष्ट्रासाठी एकशे सात हुतात्म्यांनी बलिदान दिलेलं आहे. हा शाहू फुले आंबेडकर यांचा महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि इथे जर कोणी आरेरावी करण्याचा प्रयत्न केला तर हा मराठी माणूस कधीच खपवून घेणार नाही.
आजची जी बदली झाली त्याबद्दल काय सांगाल?
मी एवढंच या ठिकाणी सांगेन की ही जी बदली झाली खरोखर खूप चांगल्या काम हे या ठिकाणी झालेलं आहे. कारण तुम्ही बघितलं असेल की खरोखर हे जे मधुकर पांडे साहेब पोलीस आयुक्त होते यांनी सामान्य लोकांना ते कधीच भेटायचे नाहीत, फक्त मोठ्या मोठ्या लोकांच्या यांच्या मिटिंग व्हायच्या, सामान्य लोकांना कधी न्याय देण्याचा प्रयत्न केला नाही. कारण तुम्ही प्रशा पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून काम करत असता, सामान्य लोकांचे प्रश्न काय असतात ते त्यांनी जाणून घ्यायला पाहिजे होतं, पण हे न घेता फक्त मोठ्या लोकांच्या पाठीशी राहून त्यांनी फक्त चुकीचं काम केलेलं आहे. आणि कालही तुम्ही पाहिलं असेल मराठी मोर्चामध्ये सुद्धा आम्ही शांततेच्या रीतीने हा मोर्चा पार करणार होतो, परंतु तरी त्यामध्ये त्यांनी व्यत्यय आणला आणि आमच्या जे मराठी कर्मठ जे मराठी लोक होते त्यांना पकडण्या धरपकड करण्याचा अगोदरच्या रात्रीपासून धरपकड करून त्यांना बंदिस्त करण्यात आलं, परंतु तरी मराठी माझा माणूस सर्व रस्त्यावर उतरून मराठी मोर्चा काय असतो, मराठी माणूस काय असतो हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे.
काय तुम्ही काय सांगाल?
हे महाराष्ट्र शासनाला लवकर सुचलेलं एक शहाणपण आहे. त्यांच्या बदली केले चांगलंच केलं, कारण त्यांना तसं पण त्यांचा वेळ संपलेला, पण त्याने हे पोलीस प्रशासन सामान्य माणसाला जे दाखवायला पाहिजे होतं दाखवलं, त्याच्या विरुद्ध करून त्याने दाखवलं आणि सामान्य माणसाचे एवढी त्याने हालत केली आणि इथल्या मायभूमीतल्या मराठी माणसाची केली, ते बघून खरोखर म्हणजे दुःख होतं. अक्षरशः लेडीज लोकांना उचलून उचलून ते हे करत होते, एवढं काय केलं होतं त्यांनी.
कशासाठी केलं होतं? आणि याच्या आधी तुम्ही न सांगता सगळे मोर्चा निघाले तेव्हा तुम्ही प- त्यांना प्रशासन दिलं, सपोर्ट केलं आणि आता एवढं काय केलेलं, रात्री दोन तीन वाजता त्यांना उचलून न्यायचं महिलांना अक्षरशः, हे कुठलं शासन? हे तुमचं शासन आणि असे अधिकारी कशाला पाहिजे? असे अधिकारी हे नसलेले बरे. आणि यापुढे जर कोण अधिकारी गेले त्याने पहिलं प्राधान्य मराठी माणसाला आणि सामान्य लोकांना दिलं पाहिजे, तर तो अधिकारी.
काय सांगाल, हे जे परप्रांतांची वाढती लोकसंख्या आहे त्यामुळे राजकीय लोक सुद्धा त्यांना सपोर्ट करतात.
तेच झालंय आता, तेच झालंय त्या आता लोक सांगतात टक्का वाढलाय, मला असं वाटत नाही. मीरा भाईंदरमध्ये मराठी माणसांचा टक्का किती आहे हे लोक कालच्या दिसण्यात सगळ्यांना आलंय. असं नाहीये की कोणता टक्का वाढला काय ना, मराठी माणूस आहे हाय आणि ह्याच्याही पुढे मराठी माणसाचीच अं, चालेल. इथे जे काय असेल ते मराठी माणसात दिशा देईल.
या ठिकाणी आता जे चालेल ते फक्त मराठी माणसाचं चालेल, इतर कोणाचंही चालणार नाही, हे मराठी मोर्चाने दाखवून दिलंय. तेव्हा सर्वांनी सावध व्हा, सतर्क व्हा असं आवाहन येथील मराठी माणसं करत आहेत. Vijay Desai, news eighteen Lokmat, Mira Bhayandar.